नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलं वांगं. चला तुम्ही या चमचमीत रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूयात. सगळ्यात मी ओलं खोबरं, आलं लसूण आणि एक हिरवी मिरची घेतली, ते आपण वाटून घेणार आहोत. आणि वांगी इथे मी घेतलेत, 5 वांगी घेतलेत. गोलाकार आकाराची गावरान वांगी असतात ती घ्यायची. उभटक घेतली तरी देखील चालेल, पण ह्याची चव वेगळी लागते, म्हणून आवर्जून तुम्ही ही गावरान वांगी घ्या. चला हे आलं लसूण खोबरं मी वाटून घेतले आणि वांगी आपण आता चिरून घेऊयात. वांगी चिरत असताना सगळ्यात आधी त्याचे काटे काढून घ्यायचे आणि कडेचा जो सगळ्यात टोकाकडचा भाग आहे तो देखील काढायचा आणि देठाचा वरचा भाग जो सगळ्यात कडक आहे तो काढून घेऊयात. चला हे वांग्याचं आपण पूर्ण क्लीन करून घेतले. जर तुम्ही काटे नाही काढले तर खाताना चुकून एखाद्या वेळेस लहान मुलांना किंवा आपल्यालाही तोंडात लागू शकतो, म्हणून काटे आवर्जून काढून घ्या आणि मध्ये चीर देऊन अशा प्रकारे त्याच्या 4 पाकळ्या करून घ्यायच्या. 4 पाकळ्या करत असताना वांग्याच्या देठापर्यंत त्याचं काप करायचं आहे, जेणेकरून आपण जे सारण भरणार आहे ते पूर्ण वांग्यामध्ये जाईल, मसाला पूर्ण वांग्यामध्ये भरला जाईल, यासाठी अशा प्रकारे. चला ही सगळी वांगी चिरून घेते आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. आता ही वांगी आपण पाण्यातनं काढून एक 2 मिनटं नितळून घेणार आहोत. आणि आता आपल्याला ही वांगी तळायची. तेलामध्ये अगदी पाण्यातली वांगी टाकू शकत नाही, म्हणून ते 2 मिनटं अगोदर मी नितळून ठेवलेत. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवायची, कारण वांगी आपल्याला तळून घ्यायचेत. ही सगळी वांगी ह्याच्यामध्ये टाकायची आणि अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला 5 ते 7 मिनटं वांगी छान तळून घ्यायचेत. याच्यामध्ये वांगी पूर्णपणे शिजली जातात. अगदी 80% आपल्याला वांगे याच्यामध्ये शिजवून घ्यायचे. राहिलेले 20% वांगं आपण पाणी टाकून मसाल्यामध्ये शिजवणार आहे, जेणेकरून मसाल्याचा देखील फ्लेवर वांग्याला पूर्ण लागेल. तुम्ही बघू शकताय पूर्ण कलर वांग्यांचा चेंज व्हायला लागला आहे. अशी ब्राऊन कलरची झाली की आपण वांगी काढून घ्यायची. देठ वांग्याचा शिजत नाही, याच ठिकाणी फक्त वांगाचा जो मधला गर आहे तो शिजला जातो, पण देठ कच्चा राहतो, म्हणून आपण तो नंतर परत शिजवून घेतोय. यातलं तेल काढून घ्यायचं आणि याच तेलामध्ये आपण पुढची फोडणी देणार आहोत. गॅस चालू करते आणि आता फोडणी देऊयात. आलं लसूण खोबऱ्याचं जे आपण वाटण केलं होतं, आलं लसूण खोबरं आणि हिरवी मिरची ह्याचं वाटण आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. साधारण हे 1 वाटी वाटण आहे. 5 वांग्यांसाठीचं हे प्रमाण आहे. तुमचे जर माणसं जास्त असेल खाणारी, वांगीचं प्रमाण जास्त असेल तर हे सगळं प्रमाण तुम्ही त्या क्वांटिटीमध्ये वाढवू शकता. आलं लसूण खोबरं 2 मिनटं तेलावरती परतलं की ह्याच्यामध्ये एका टोमॅटोची पेस्ट घालते. एका मोठ्या टोमॅटोची पेस्ट केली आहे मी. अगदी फाईन अशी पेस्ट करायची आणि याच्यामध्ये घालायची. टोमॅटोमुळे या वांग्याच्या भाजीला खूप छान अशी चव येते. अगदी खमंग असं आपल्याला हे आलं लसूण खोबरं आणि टोमॅटोचं वाटण परतवून घ्यायचं आहे. मसाल्यांमध्ये मी इथे लाल तिखट, काळं तिखट, धने पावडर आणि हळद घेतली आहे. चला हे वाटण आपलं छान खमंग असं परतवून झालं आहे. याच्यामध्ये आपण हे मसाले सगळे घालणार आहोत आणि एक 5 मिनटं छान हा मसाला परतून घेणार आहे.
अगदी कमी गॅसवरती मी हा सगळं वाटण हे परतवून घेतलं आहे. कुठेही गॅस मोठा करून परतायची घाई करायची नाही आहे. अगदी मीडियम फ्लेमवरती छान मसाला भाजून घ्यायचा, जेणेकरून टोमॅटोचा पूर्ण कच्चापणा याच्यामध्ये आपण घालून घेतो आहे. चला आता मसाला आपण या वांग्याच्या ताटलीमध्ये काढून घेऊयात आणि एक 5 मिनटं आपण याला थंड करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला वांग्यामध्ये भरायला सोपं जाईल, हातांना भाजणार नाही. 5 मिनटं झालेत, मसाला आपला थंड झाला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालते आहे आणि त्याचबरोबर मीठ घालायचं आहे. साधारण मी इथे 1.5 चमचा मीठ वापरते आहे, आत्ता 1 चमचा घालते. ते मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं कमी वाटते म्हणून मी परत अर्धा चमचा मीठ घालते, कारण 5 वांगी त्याचबरोबर मसाला आणि थोडंसं जे पाणी पडणार आहे ह्या सगळ्याच्या क्वांटिटीचा विचार करून आपण इथे मीठ घालायचं आहे. चला मीठ आणि शेंगदाण्याच्या कुट्याच्यामध्ये छान मिक्स करून घेतला आहे. आता ते वांग्यांमध्ये भरून घेऊयात. वांग्यांमध्ये मसाला भरत असताना अगदी दाबून दाबून भरायचा आहे. जेवढे आपण मोठे काप केले त्या पूर्ण कापामध्ये अशा पद्धतीने दाबून भरायचं आहे, जेणेकरून भाजी शिजल्यानंतरही वांग्यामध्ये मसाला आहे असा राहील. जर तुम्ही वरचेवर मसाला भरला तर भाजी उकळली की त्याच्यामधला मसाला बाहेर निघायला सुरुवात होते. म्हणून या पद्धतीने नेहमी तुम्ही भरल्या वांग्यांमध्ये मसाला भरा, जेणेकरून वांग्यांमधला मसाला बाहेर निघणार नाही आणि तो शेवटच्या घासापर्यंत आतमध्ये मसाला लागेल. चला आता अगोदर आपलं जे वांगं तळलेलं तेल होतं तेच तेल मी परत एकदा कढईमध्ये घातलं आहे. आता याच्यामध्ये फोडणी देऊयात. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी फुलली की त्याच्यामध्ये जिरं आणि आता हिंग घालूयात. ह्या तिन्हीची छान खमंग अशी फोडणी बसली की त्याच्यामध्ये आपली भरलेली वांगी घालायची आणि 2 मिनटं परतवून घ्यायची. त्याचबरोबर हा जो मसाला शिल्लक राहिला आहे वांग्यांमध्ये भरून तो देखील याच्यामध्ये घालून घेऊयात. हा मसाला 2 मिनटं मी वांग्यामध्ये छान परतवून घेते. या पद्धतीने भरलं वांगं तुम्ही नक्की करून बघा. बाकीच्या पद्धतीने करता त्यापेक्षा ही खूप वेगळी पद्धत आहे आणि खूप चविष्ट अशी आहे. चला त्याच्यामध्ये आपण 1 वाटी गरम पाणी घालणार आहोत. जी आपली ताटली होती ज्याच्यामध्ये मसाला भरला होता ती ताटली थोडीशी धुवून घेतली गरम पाण्याने आणि ते पाणी आपण याच्यामध्ये घातले. साधारण 1 वाटी मी पाणी घातले जेणेकरून आपले देठ छान शिजतील. आता एक 5 मिनटं झाकण ठेवून मी हे छान शिजवून घेणार आहे. अगदी कमी गॅसवरती 5 मिनटात ह्याचे देठ छान शिजतात. वांगं तर आपलं आतलं शिजलेलंच आहे. एक 5 मिनटं ह्याचा रस्सा आटवून घेते आणि मग सर्व करते. तोपर्यंत तुम्ही जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा. चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब पण करून घ्या आणि त्याच्याखालील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून दररोज येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. चला आता हे वांगं आपण सर्व करून घेऊयात. भाकरी, चपाती किंवा भात कशासोबतही खाऊ शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.